Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. स्वामी भक्त हो, स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात झालीच आहे, तर निश्चिंत राहा, स्वामी सदैव आपल्या पाठीशी राहणारच आहे. वाचायला आणि म्हणायला फक्त दोन ओळी आहे, पण बघा ना, सगळा अर्थ सांगून जाणारी ही दोन वाक्य आहे. सगळा काही अर्थ जणू ह्या दोन वाक्यांमध्ये सामावलेला आहे. ज्याला तो समजला तो खरंच धन्य झाला. तुम्ही ऐकलं असेलच, गुरु करा गुरु करा, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. आणि म्हणूनच खरं तर स्वामीच आपले गुरु आहे आणि स्वामीच आपली माऊली आहे. स्वामी म्हणजे गुरु आणि स्वामी म्हणजे कल्पतरू. तर चला मग तुमच्यासाठीचा स्वामी संदेश काय आहे हे जाणून घेण्यासाठी नेहमीप्रमाणे एक छोटंसं काम करा. स्वामींनी आज तीन रूपांमध्ये तुम्हाला दर्शन दिलेलं आहे. त्या तीन रूपांपैकी तुम्हाला एकच रूप निवडायचं आहे, एकच मूर्ती निवडायची आहे आणि मग तुमच्यासाठी स्वामी काय सांगत आहे हे जाणून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही मूर्तीला स्पर्श केला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि तुमचा संदेश काय आहे ते देखील सांगायला सुरुवात करते. आता बघा, ज्यांनी 3 नंबरच्या मूर्तीला स्पर्श केला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते बघूया. स्वामी सांगतात, अरे आतापर्यंत तुला वाटत होतं तुझ्या हक्काची माणसं फक्त तुझीच आहे, तुझ्या हक्काची माणसं फक्त तुझीच आहे, पण अरे ती भुंग्यांसारखी तुला पोकळ करत राहिली आणि तू त्यांच्याभोवती घुटमळत राहिला, गोंधळत राहिला. तुला असं वाटत होतं की त्यांच्या प्रेमाची जोड तुझ्यावर जास्त आहे, त्यांच्या प्रेमाची जोड तुझ्यावर जास्त आहे, पण खरं तर स्वार्थाची जोड त्यांच्या असण्यामागे जास्त होती, स्वार्थाची जोड त्यांच्या असण्यामागे जास्त होती, हे कधी तुझ्या लक्षातच आलं नाही. आणि एकदा त्यांचा स्वार्थ पूर्ण झाला तर बघ कसे ते तुझ्यापासून हळूहळू दूर जाऊ लागले. का तर आता तू त्यांच्या कामाचा राहिला नाही ना म्हणून. अरे या जगाच्या प्रत्येक माणसाचा स्वभावच झाला आहे, जिसके पास पैसा उसी को लोग पूछते हैं तू कैसा, जिसके पास पैसा उसी को लोग पूछते हैं तू कैसा. आणि नेमकं आता तुझ्याकडे तो पैसाच कमी पडतोय म्हणून हल्ली तुझ्याकडे कोणी फिरकतच नाही. पण ह्या जगाला हे कळत नाही.
की प्रत्येक आनंद पैशावर अवलंबून नसतो. प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर देखील अवलंबून असतो. एक व्यक्ती फूल घेऊन आनंदी होते तर दुसरी व्यक्ती तेच फुलं विकून आनंदी होते. स्वार्थ सोडून जगता आलं पाहिजे रे, स्वार्थ सोडून जगता आलं पाहिजे. हे बघ, तुझी ही वाईट वेळ असली तरीही तुला आपलं कोण परकं कोण हे शिकवून जात आहे. त्यामुळे तू निराश होऊ नकोस. त्यातून फक्त तू हुशार हो आणि थोडीशी चालाखी शिक. आता हे बघ, ही चालाकी शिकायची आहे, पण चालाकी फक्त दुसऱ्यांना फसवण्यासाठी शिकायची नाही, तर स्वतःची फसवणूक होऊ नये याकरिता शिकायची आहे, हे मात्र विसरू नको. तुझ्या जीवनामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती काही ना काही उद्देशानेच येत असते. तुझ्या जीवनात येणारी प्रत्येक व्यक्ती काही ना काही उद्देशानेच येत असते. त्यातले काही तुला आजमावून जातात तर काही तुला ज्ञान देऊन जातात, काही तुझा वापर करून घेतात तर काही तुला जगण्याचा अर्थ देखील शिकवतात, काही तुला जगण्याचा अर्थ देखील शिकवतात. आणि जगण्याचा अर्थ शिकवणाऱ्यांपैकी आम्ही सगळ्यात पुढे आहोत हे मात्र तू विसरू नकोस, हे मात्र तू विसरू नकोस. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी एक नंबरच्या मूर्तीला स्पर्श केला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते आपण जाणून घेऊया. स्वामी सांगतात, तुमचं मन जर भक्तीकडे आपोआप ओढलं जात असेल ना, तर तुम्ही देवाला नाही तर त्या देवाने तुम्हाला निवडलं आहे. अरे, तुमचं मन जर आपोआप भक्तीकडे, आपोआप आमच्याकडे वळलं जात असेल तर समजून घ्या की तुम्ही आमची निवड केली नाही तर आम्ही स्वतः तुमची निवड केलेली आहे. म्हणूनच आता तू या जगाला छाती ठोकपणे सांग की तू तुझ्या सद्गुरूचा आहे, तुझ्या स्वामींचा आहे. त्यामुळे आता यश काय आणि अपयश काय, सुख काय आणि दुःख काय, काहीही मिळो, पण ते आता तू तुझ्या स्वामींवर सोपवून दिलेलं आहे आणि तू मोकळा झाला आहेस. या जगाला सांग की माझा स्वामी माझ्या पाठीशी उभा आहे आणि माझा सद्गुरू माझ्या सोबतीला कायमच आहे. असा दृढ विश्वास जो भक्त आमच्यावर ठेवेल ना, त्याच्यासाठी तर आम्हाला धावत यावं लागेल. पण तू मात्र आमच्या मार्गावर चालताना एक गोष्ट कायमच लक्षात ठेव. तू मात्र आमच्या मार्गावर चालताना एक गोष्ट कायमच लक्षात ठेव, ती अशी की रस्ता चुकणे चुकीचे कधीच नसते. अरे, रस्ता चुकणे चुकीचे कधीच नसते, मात्र रस्ता चुकत आहे हे माहीत असताना देखील पुन्हा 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 त्याच रस्त्यावर चालत राहणे हे मात्र चुकीचे असते. चुकीचे नव्हे तर आमच्या नजरेतून तो एक प्रकारचा गुन्हाच असतो. म्हणूनच ह्या नियमाचं उल्लंघन तू करू नकोस.
आणि तू ह्या नियमाचं उल्लंघन करत नसेल तर आम्ही तुला सदैव सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी 2 नंबरची मूर्ती निवडली आहे, 2 नंबरच्या मूर्तीला स्पर्श केला आहे, त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगत आहे की अरे, कोणत्याही नात्यात इतकं गुंतू नकोस, कोणत्याही नात्यात इतकं गुंतू नकोस की ते त्यांच्या वेळेनुसार तुझ्याशी बोलतील आणि तुला महत्त्व देतील, पण तू मात्र सेकंदाचाही विलंब न करता त्याला प्रतिउत्तर करतोय. अरे, अशाने तू स्वतःचा आत्मविश्वास देखील गमावून बसशील. हे बघ, एक वेळेस कर्ज फेडता येतं, एक वेळेस कर्ज फेडता येतं, पण उपकार नाही. त्यामुळे कर्ज घे पण उपकार नको, कर्ज घे पण उपकार नको. अरे, कर्ज फेडून एक वेळेस तू रिकामा हो, कर्ज फेडून एक वेळेस तू रिकामा हो, पण उपकाराची भाषा मात्र आयुष्यभर ऐकून घ्यावी लागते. म्हणूनच उपकार कोणाचेही तू घेऊ नकोस, इतकाही लाचार होऊ नको. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेव, कोणाच्याही सावलीखाली उभा राहिला ना तर स्वतःची सावली कधीच निर्माण करू शकत नाही. कुणाच्या सावलीखाली जर तू उभा राहिला तर तुझ्या स्वतःची सावली तू कधीच निर्माण करू शकत नाही. म्हणून स्वतःची सावली निर्माण कर आणि स्वतःची सावली निर्माण करायची असेल तर तुला स्वतःलाच उन्हात उभं राहावं लागेल. भलेही तुला थोडासा चटका लागेल किंवा थोडासा तुला त्रासही सहन करावा लागेल, पण तू घाबरू नको. अशाही परिस्थितीत तू आमचं नाव घे, आम्हाला सातत्याने आठव, मग बघ आम्ही नक्की तुझ्यासाठी येऊ. अरे, कारण नसतानाही आमच्यासमोर हात जोडणाऱ्या व्यक्तीला संकटाच्या वेळी आमच्यासमोर हात पसरावे लागतच नाही. संकटाच्या वेळी आमच्यासमोर अशा व्यक्तीला हात पसरावे लागतच नाही. उलट अशा व्यक्तीसाठी आम्ही आधीच तिच्या संकटस्थळी जाऊन पोहोचलेलो असतो. उलट अशा व्यक्तीसाठी आम्ही आधीच तिच्या संकटस्थळी जाऊन पोहोचलेलो असतो. म्हणूनच आमची सदैव आठवण काढ, आमची आठवण काढ, परंतु आमची आठवण सवडीने काढण्यापेक्षा आवडीने काढ. मग बघ आम्हीही तुला सदैव एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर त्यातला बोध तुम्ही घेतला का? स्वामींनी आपल्याला शेवटी एकच सांगितलेलं आहे की स्वामींची आठवण जर काढायची असेल तर त्यांची आठवण सवडीने न काढता आवडीने काढावी आणि अशी व्यक्ती स्वामींनाही आवडत असते. म्हणूनच फक्त संकट काळात किंवा दुःखामध्ये स्वामींची आठवण काढण्यापेक्षा स्वामींना आपल्याला रोजच आठवायचं आहे. स्वामींचं आपल्याला रोजच नामस्मरण देखील करायचं आहे. मग बघा, स्वामी आपली पाठ कधीही सोडणार नाही आणि आपल्यालाही एका वाक्याची प्रचिती नक्कीच येईल. ते वाक्य म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा गुरुवारचा स्पेशल स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही निवडलेला अंक कुठला होता हे देखील कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.